नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी 5 मिनिटात झटपट तयार होणारा, एकदाच बनवून वर्षभर छान असा टिकणारा, पचायला हलका, चवीलाही जबरदस्त, भाजून खा किंवा भाजी बनवून खा असा एक पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे. वजनी म्हणाल ती साधारण पाव किलो मुगाची डाळ आहे. तर डाळीचं प्रमाण वगैरे असं काही नाही, तुम्हाला हवी तेवढी डाळ तुम्ही इथे घेऊ शकता. तर सर्वात अगोदर ही डाळ आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 3 ते 4 तास पाण्यात छान अशी भिजू द्यायची आहे. 3 ते 4 तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली ही डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, हाताने देखील अगदी सहजपणे तुटतीये. अशीच डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर 9 ते 10 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती जेवढं बारीक वाटता येईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी वाटून झालेली आहे. हे बघा, याची खूप जास्त फाईन पावडर होत नाही, अशी रवाळ राहते, कारण आपण यामध्ये पाण्याचा वापर अगदी कमी केलेला आहे. आपण आता ही डाळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. वाटीमध्ये आपले मिश्रण काढून झाल्यानंतर इथे मी एक खाली प्लॅस्टिकचा पेपर टाकून घेतलेला आहे. हे बघा. त्यानंतर इथे मी एक झाऱ्या घेतला आहे. आता हे डाळीचं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. मिश्रण खूप जास्त घालू नका, 1 ते 2 चमचेच घालून घ्या. त्यानंतर याला हाताने प्रेस करत करत बुंदीप्रमाणे याचे वडे आपल्याला पाडून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने. तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे वडे छान असे पाडून झालेले आहेत. मला फार वेळ लागला नाही, फक्त 5च मिनिटांमध्ये आपले हे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता तुम्हाला खूप जास्त दिवस याला स्टोअर करून ठेवायचं असेल तर 2 ते 3 दिवस याला उन्हामध्ये छान असं सुकवून घ्यायचं आहे. चला तर मग हे वडे आपण उन्हामध्ये छान असे सुकवून घेऊया. 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही बघू शकताय आपले हे बुंदी वडे मस्त असे सुकलेले आहेत. हे बघा, आता हे तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. हवं तेव्हा तुम्ही याची भाजी बनवू शकता किंवा असेच तळून खाल्ले तरी सुद्धा खूप छान लागतात. आपण आता याची भाजी कशी बनवायची ते बघूया. तर कढईमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, यामध्ये घालूया. आता हा कांदा आपल्याला छान असा मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा मऊसूत परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला वडे घालायचे आहेत. आता तुम्हाला जेवढी भाजी बनवायची तेवढे वडे यामध्ये घालायचे. तर इथे मी एक छोटी वाटी वडे घेतले आहेत, यामध्ये घालूया. आता हे वडे आपल्याला कांद्याबरोबर 1 ते 2 मिनिटं छान असे परतून घ्यायचे. 1 ते 2 मिनिटं झालेले आहेत आणि आपले हे वडे कांद्यासोबत छान असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता हा टोमॅटो देखील आपल्याला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला छान मऊसूत परतून झाला की यामध्ये आपण काही मसाले घालूया. 1 चमचा काळा मसाला यात घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे रस्सा तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1 ग्लास पाणी यामध्ये घालतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घेऊया. आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे छान असे मऊसूत शिजवून घ्यायचे. 7 ते 8 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे वडे छान असे मऊसूत शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया.
पचायला हलकी, चवीला जबरदस्त अशी आपली ही बुंदी वड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.